120 रुपये किलो मांदेली, 200 रुपये किलो मोदका आहे ते. हे बघा, जवळा आहे ते 100 रुपये किलो आहे. सुरमई 350 आहे. छोटी वाकटी आहे 200 रुपये किलो आहे. 180 रुपये खाडीचा जवळा, 250 रुपये किलो आहे. छोटे बोंबील आहेत.
बाकी ये 150 रुपये किलो है.
आंबाडा आहे 250 रुपये किलो. एकदम फ्रेश आहे, म्हणजे आत्ताच ताजा काढलेला जवळ आहे बघा. 180, 450 रुपये किलो. ढोमी 200 रुपये किलो. मांदेली 150 रुपये किलो. दांडी आहे 250 रुपये किलो. 900 रुपये किलो आहे सोडे. 160 रुपये किलो. सुकटीचे बघा इथे ढीगच्या ढीग आहेत भरपूर, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे सुकट आहे इथे. सगळे सोडे आहेत सगळ्या प्रकारचे. 280 रुपये किलो सुरमईचे तुकडे आहेत इथे.
ये 350 है, ये 200.
250 रुपये किलो का? हे बघा, हे माखली आहे सुकवलेली. हे बघा, हे 600 रुपये किलो आहेत आणि हे 450 रुपये किलो आहेत. असं रेग्युलर पण मार्केट असतोच, पण सकाळी खूप जास्त प्रमाणामध्ये स्वस्त असते मच्छी इथे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे शिवडीला, मुंबईतला सगळ्यात मोठा सुक्या मच्छीचा बाजार दाखवणार आहे. तर ॲक्च्युली आता सकाळचे 6:30 वाजलेत आणि सकाळी हा मला वाटते 5 वाजता मार्केट चालू होतो, 7 वाजेपर्यंत असतो. तर जवळजवळ 3 वाजता उठून 4, 4:30, 4:30ची ना, 4:30ची ट्रेन पकडली आम्ही. मिस्टर पण आले सोबत, कारण सकाळी लवकर पहाटे यायचं होता, त्याच्यामुळे मी एकटी आली नाही. आणि आज संडे होता असं पण, त्यांना सुट्टी होती म्हणून ते पण सोबत आले. आता आम्ही मार्केट फिरतोय, याच्यानंतर दुसरं पण आणखीन एका मार्केटमध्ये जाणार आहोत, ते पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच. तर पहिले मार्केटचं लोकेशन सांगते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. हा समोर शिवडी स्टेशन आहे, वेस्ट साईड आहे, वेस्ट साईड आहे शिवडी स्टेशनची. बघा ते ह्या समोर ट्रॅक दिसतोय आणि इथे समोरच हा बघा सगळ्या सुक्या मच्छीचा बाजार भरतोय. इकडून बघा सगळा संपूर्ण सुक्या मच्छीचा बाजार भरतोय. शिवडीचा मार्केट आहे, मुंबईतला सगळ्यात मोठा सुक्या मच्छीचा बाजार आहे आणि इथे सगळ्यात स्वस्त सुकी मच्छी मिळते. आणि इथे बघा भरपूर सगळ्या प्रकारची आहे, जास्तीत जास्त सुकट, कर्दी, बोंबील हे जास्त आहे, जास्त प्रमाणामध्ये आहेत. बाकीचे पण सगळी मच्छी आहे, म्हणजे जे मोठे मोठे मासे असतात तर ते पण आहेत. पण सगळ्यात जास्त जर क्वांटिटी बघितली तर कर्दी, म्हणजे आंबाट सुकट जी असते ती, बारीक जवळा आणि बोंबील हे जास्त प्रमाणामध्ये आहेत. कैसे बागडा?
रगड़ा लो 160 रुपये.
160 रुपये किलो, 12 पीस. आणि सोडा कैसा है?
1500 रुपये किलो, 1400 रुपये किलो.
1400 रुपये, 1500 रुपये किलो. ये बोंबील कैसा है?
440.
440. सुरमई 350 आहे, वाव 300 आहे काहीतरी. आणि हे ये कौन सी सुरमई है क्या अभी? अच्छा, ये हलवा कैसा है?
300.
300. स्वस्त आहे मच्छी इकडे. आंबाड कैसे आहे? 300 रुपये किलो. अरे वा, मस्त. आणि ये खाडे? ये भी 300 रुपये किलो. मस्त आहे, स्वस्त आहे. आणि वाकटी कशी आहे? 200 रुपये किलो वाकटी. छोटी वाकटी आहे, 200 रुपये किलो आहे. आणि जवळा 100 रुपये किलो. हे बघा, जवळा आहे इथे 100 रुपये किलो आहे. आंबाड सुकट आहे इथे. आंबाड सुकट कशी आहे?
350 है, 360 है.
ही 350, ही 360 आहे. बघा, सकाळी होलसेल मार्केट असतो, त्याच्यामुळे असे रेट आहेत. दुपारनंतर थोडे रेट वेगळे असतात. तर बघूया आता, अजून भरपूर आहेत मच्छीवाले इथे. आणि इथे बघूया, जवळा मस्त दिसतोय, फ्रेश एकदम. कसं जवळा आहे?
180 रुपये.
180 रुपये किलो. अच्छा, ये वाला, ये गावठी आहे क्या? खाडीचं जवळा आहे बघा, हा गावठी जवळा आहे. कितीला आहे हा?
180 रुपये.
180 रुपये खाडीचा जवळा. अरे वा, मस्त आहे एकदम, भारी आहे.
बासमती है, बासमती है.
बासमती राईस. <laughs> बोंबील कसे आहे? छोटा बोंबील?
250 रुपये किलो.
250 रुपये किलो आहेत, छोटे बोंबील आहेत. आणि इकडे पण जवळा आहे बघा. कसं किलो आहे? 150 रुपये किलो जवळा आहे. आणि वाकटी कशी आहे?
वाकटी है 150 रुपये किलो है.
150 रुपये किलो. आणि मोठी वाकटी नाही का?
मोटी 300 रुपये किलो.
मोठी वाकटी पण आहे, 300 रुपये किलो आहे. आणि बघा इथे हा कसा जवळा आहे?
ये 150 रुपये किलो.
150 रुपये किलो. अच्छा.
ये 250 रुपये किलो.
आंबाड आहे 250 रुपये किलो. आणि ही वाली?
300 रुपये.
ही 300 रुपये किलो आहे. आणि हे बोंबील कसे आहेत मोठेवाले?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो. बघा, भरपूर आहे सुकी मच्छी इकडे. इकडे पण बघा, हे इकडची जी दुकानं आहेत ही नेहमीच रेग्युलरची दुकानं असतात. आणि आता हे सर रस्त्यावर जे तुम्हाला मार्केट दिसतोय, हा फक्त सकाळचा मार्केट असतो. ये सुबह में ये मार्केट कब रहते है? हमेशा रहते हैं कि रोज का डेली का मार्केट है?
हमेशा रहता है रोज. रोज का डेली का मार्केट है.
सुबह का?
सुबह का.
नहीं नहीं, ये संडे को रहता है या फिर रोज का ही रहता है?
नहीं नहीं, रोज का रहता है.
और कितने बजे चालू होते हैं सुबह में?
सुबह में 6 बजे चालू हो जाता है.
6 बजे से 10 बजे तक.
10 बजे तक.
ओके. तर बघा, सकाळी म्हणजे डेलीचा मार्केट आहे. सकाळी जो म्हणजे हा जो मार्केट दिसते होलसेलचा, तर हा डेलीचा मार्केट आहे, म्हणजे रोजचा मार्केट आहे. आणि सकाळी 6 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत हा असा रस्त्यावर सगळं म्हणजे होलसेल मार्केट चालू असतो. आणि 10च्या नंतर म्हणजे हे जे शॉप असतात, तर या शॉपमध्ये सगळं म्हणजे सुकी मच्छी मिळते. पण आता तुम्हाला इथे होलसेलला मिळेल सकाळची 6 ते 10पर्यंत आणि दुपारनंतर 10च्या नंतर तुम्हाला फक्त दुकानांमध्ये मिळेल. मग कसं जवळ आहे? 100 रुपये किलो. आणि बागडे कसे ते?
200 के 12.
200चे 12. खाडे कसे?
200 रुपये किलो आहेत. हा एकदम नवीन जवळा आहे ना, हा आत्ताचा नवीन जवळा आहे, चमकते बघा एकदम. हे बघा, हा 150 रुपये किलो जवळा आहे आणि हा सगळा 150. हा इकडचा सगळा 150 रुपये किलो आहे आणि नवीन जवळा आहे तो 200 रुपये किलो आहे. आंबाड सुकट कशी आहे? 350. तुमचं नेहमीच दुकान असतो का इथे रेग्युलरचा? आणि मग रेग्युलरमध्ये किती टायमिंग काय असतो दुकानाचं इकडचं?
5 से 10, सुबह 5 से
शाम को रात्री 10 वाजेपर्यंत मार्केट असतो चालू, संपूर्ण मार्केट असतो. आणि रेग्युलरचे दुकान आहे ती, म्हणजे नेहमी नेहमी तुम्हाला इथे मच्छी मिळेल. हे बघा जवळा बघा, एकदम पांढरा शुभ्र आहे जवळा, मस्त जवळा आहे. 200 रुपये किलो आहे, तेच भाव आहे सगळीकडे. तिकडे पण बघा भरपूर आहेत सुकी मच्छी, म्हणजे ते जास्त आंबाड सुकट आहे आणि आपला जवळा आहे, म्हणजे सुकी सुकट आहे, एकदम फ्रेश आहे, म्हणजे आत्ताच ताजा काढलेला जवळा आहे बघा, एकदम पांढरा आहे.
ताजा क्वालिटी.
हा क्वालिटी खूप छान आहे जवळ्याची, मस्त आहे. कितीला?
180 रुपये किलो.
180. वा मस्त आहे एकदम फर्स्ट क्वालिटी आणि खूप चांगलं, म्हणजे
First क्वालिटी. सेकंड क्वालिटी 160 रुपये किलो. ते 2 दिवसचे जुने आहेत.
2 दिवसांनी जुनं आहे, फक्त 2 दिवसांनी जुनं आहे म्हणून 160 रुपये किलो.
160 रुपये किलो.
अरे वा भारी आहे जवळ आहे, एकदम मस्त आहे. आंबाट सुकट कसे?
अंबाडी सुकट 350 रुपये किलो.
350 रुपये किलो. ओके, मग हा सकाळचा रेट आहे, जर दुपार नंतर आले तर अख्खा दिवस हाच रेट आहे तुमचा?
अख्खा दिवसचा रेट आहे. हा, होलसेल रिटेल सगळेच एकच भाव.
एकच भाव आहे का? ओके,
जास्ती पाहिजे कमी पाहिजे ते
तेवढाच भाव. अच्छा, म्हणजे जर तुम्ही जास्त घेतलात कमी घेतला तरी तेवढाच रेट आहे त्यांचा, रेट काही वेगळा नाही आहे. हे बघा जवळा बघा एकदम मस्त आहे, पांढरा शुभ्र. इथे पण गोणीच्या गोणी आहेत बघा. आंबाट सुकट कशी आहे? 350 रुपयाला आंबाड सुकट आहे. बोंबील कसे ते? फ्रेश आहेत एकदम बोंबील. दीवचे बोंबील आहेत काय? 450 रुपये किलो आहेत.
450.
400 रुपये किलो. मोठी आंबाड बघा ही, एकदम मोठी मोठी साईज आहे. तर बघा इथे पण भरपूर आहे सुका जवळा वगैरे. सोडे कसे आहेत?
1400 रुपये.
हा 1400 रुपये किलो.
1400.
हे बघा सोडे आहेत 1400 रुपये किलो. जवळा 150 रुपये किलो आहे. आणि बोंबील
वो 350 है, 400.
हे 350 रुपये आणि हे 400 रुपये किलो आहेत. ढोमी 200 रुपये किलो. मांदेली 150 रुपये किलो, 200 रुपये किलो मोदका आहे ते. 120 रुपये किलो मांदेली. अरे वा मस्त. आणि हे दांडी, दांडी आहे 250 रुपये किलो. ते वाकट्या पण, वाकट्या कशा आहेत?
300 रुपये किलो.
वाकटी 300 आणि छोटी वाकटी 220.
220.
आणि बोंबील कसे आहेत हे?
420 है, 400 किलो है.
420 रुपये आहेत, 400 रुपये किलोने मिळणार आहे. इथे बघा आंबट सुकट पण आहे, सुकट पण आहे. बघा इथे पण बघा किती आंबट आहे बघा.
हे बघा सुकटीचे बघा इथे ढीगच्या ढीग आहेत भरपूर, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे सुकट आहे. इथे सगळे सोडे आहेत सगळ्या प्रकारचे. 1500 रुपये किलो आहे. बस 450 रुपये किलो बोंबील आहे, मस्त बोंबील आहे. आपका दुकान हमेशा रहता है क्या?
हाँ,
आपका दुकान हमेशा रहता है इधर?
साल का 365 दिन इधर ही रहेगा,
अच्छा, बारिश में भी रहते हैं क्या इधर?
बारिश में भी इधर ही रहता है।
अच्छा, तो ये सुबह में मार्केट कितने बजे चालू होता है?
सुबह 4 बजे।
4 बजे चालू होता है? कौन बोलते 5 बजे चालते हो, कौन बोलते 4 बजे चालू होते हैं?
मैं तो दुकान 4 बजे लगा।
आप 4 बजे लगाते. ओके. बड़ा वाला बोंबील कैसा है? हे बघा,
700 रुपया किलो है वो वाला बड़ा बोंबील।
हे बघा मोठा बोंबील आहे, 700 रुपये किलो. एकदम मोठा आहे आणि एकदम फ्रेश आहे. हे कैसे वाकटी?
350 रुपया।
हे बघा 350 रुपये किलो आहेत वाकट्या, मस्त आहेत. थोडी म्हणजे मीडियम साईज आहे, एकदम पण मोठ्या नाही आणि एकदम पण छोट्या नाहीत, अशा आहेत. 350 रुपये किलो आहेत. हे बघा इथं सगळं पूर्ण मार्केट भरलंय सगळं सुक्या मच्छीचं आणि हा सगळा बाहेरचा आहे. ये 600 और ये 550. आणि कर्दी कशी? हा 360 रुपये किलो कर्दी आहे.
360।
मग गर्दी पण बघा हळूहळू गर्दी व्हायला लागले. 100 रुपये किलो. वा. सोडा कसा आहे? सोडा बघा 900 रुपये किलो आहे सोडे. मस्त आहेत. कोलंबीचीच आहेत ना हे? कोलंबीचीच सोडे आहेत बघा, हे कोलंबी दिसते. और ये बोंबील कैसा आहे? 400 रुपये किलो बोंबील आहे. इथे बघा, इथे भरपूर प्रमाणामध्ये जवळा दिसतोय. हे बघा किती जवळा आहे बघा, आणि एकदम फ्रेश आहे जवळा. 160 रुपये किलो. हे बघा इकडे अशा गोणीच्या गोणीच तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे बघा भरपूर प्रमाणामध्ये जवळा येतो इथे. जवळा ही रहता है ना, ये सब सुकट आहे ना. बघा किती आतमध्ये बघा पूर्ण स्टॉकच्या स्टॉक भरलेला आहे. आणि अशी चाळण मारून म्हणजे कचरा वगैरे सगळा चाळून वगैरे देतात, असं घाण नाहीये बघा, स्वच्छ आहे एकदम जवळा, सगळं स्वच्छ करून देतात बघा. अशा गोणी आलेल्या असतात तर डायरेक्ट आपल्याला जे जवळा देत नाही, चांगला साफ वगैरे करून देतात. कसं आहे हा? कितने काय? 160 रुपयाला जवळा बघू शकता, एकदम मस्त पांढरा शुभ्र आणि छान आहे जवळा, मस्त आहे. आणि नवीन जवळा पण तुम्हाला इथे 160 ने मिळतोय आणि जुना असेल ना तो 100 वगैरे आहे. हे बघा, सुरमई आहे मोठी 350 आहे आणि छोटी 300 ला आहे. हे बघा हे माखली आहे सुकवलेली. म्हणजे एवढे fish market फिरले त्याच्यात आज पहिल्यांदा मला फिश म्हणजे सी भेटली, माखली बघायला भेटली आज तिथे. कशी बोलले तुम्ही? 600. कमी होणार का तोच रेट?
फिक्स भाव 600 रुपये किलो आहे माकली, मस्त एकदम. 280 रुपये किलो सुरमईचे तुकडे आहे तिथे. बघा गर्दी बघ किती बायकांची. 320 रुपये किलो आंबाडा आहे, अशी मोठी मोठी आंबाडा आहे नाही, मस्त आहे. आणि ये सोडा कैसा आहे?
1450.
सोडा 1400. हिची क्वालिटी जास्त चांगली आहे, 400 रुपये किलो आहे, अर्धा किलोचा पॅकेट आहे. हे बघा सकाळ सकाळच बघा किती मावशा येतात घ्यायला, कारण कसं सकाळी स्वस्त असते मच्छी, त्याच्यामुळे सकाळी भरपूर जण येतात घ्यायला. असं रेग्युलर पण मार्केट असतोच, पण सकाळी खूप जास्त प्रमाणामध्ये स्वस्त असते मच्छी इथे. 140 रुपये, मस्त फ्रेश जवळ आहे बघा 140ला. आणि हा मला वाटतं गावठी जवळ आहे ना, खाडीच जवळ आहे ना, कसं आहे? 160 रुपये किलो खाडीचं जवळा. हा पण खाडीचा, हा 250 रुपये आहे. याची क्वालिटी एकदम चांगली असते बोलतात ना. हा समुद्राचा जवळ आहे आणि हा खाडीचा जवळ आहे. ये 1 किलो देतो, वो आधा किलो देतो. कैसे जवळा?
120 रुपये किलो.
120 रुपये किलो. कोणचं जवळ आहे?
खाड़ी का.
खाडी का जवळा? अरे हो, खाडीचं जवळ आहे हा. 120 रुपये किलो खाडीचं जवळा, भारी. सुगंध तर खाडीच्या जवळच येतोय. कशी सुकट?
400 रुपया किलो है वो, बहुत भारी है.
400 रुपये. मोठी मोठी आंबट सुकट एकदम जाड एकदम. 400 रुपये किलो. आणि हे दांडी कसे?
दांडी 350 है. जवले की दांडी बारीक वाला है.
हा, एकदम बारीक दांडी आहे बघा, टेस्टी असते
ये मोटी 200 रुपया किलो.
ही. किती?
300, ये 350 है, ये 200.
मोठी जी मोठी स्वस्त कशी काय?
हाँ, तो इस पे खाने में कांटा लगता है, इसको कांटा नहीं लगता है.
अच्छा, म्हणजे छोटीशी चांगली असते.
हाँ, सबसे बेस्ट क्वालिटी होता है.
अच्छा, छोटीशी चांगली असते. ही 350 रुपये. आणि ही दांडी कितीला आहे? 200 रुपये.
200 रुपये.
दांडी सुकट 200 रुपये आहे बघा इथे. खाडे बोलतात आमच्याकडे, गावाला खाडे बोलतात आणि काही ठिकाणी दांडी बोलतात. छोटे बोंबील निरल्या बोलतात त्याला, 300 रुपये किलो. अरे मांदेली कैसे आहे?
150 रुपया, 150.
मांदेली 150 रुपये किलो.
अरे पहले देखो मांदली भारी वाला.
इकडे 340 रुपये आंबट सुकट.
340 रुपये लेके जाओ.
हे जुनं आहे क्या?
अरे लाल है, कल परसों की पैदाइश इसकी तो दरिया में से आया है.
अच्छा, जवळ 120. आणि हे हा 280. आंबट सुकट 280 रुपये किलो.
20 बजे
हे बी 280 का? अरे वा, स्वस्त आहे इकडे. खूप कमी जणांना माहिती असतं सकाळचं मार्केट. ज्यांना ज्यांना माहिती आहे ते येतातच घ्यायला. तू कुठे आहे?
सुरमई
सुरमई का? किती किलो आहे?
250 रुपये किलो.
250 रुपये किलो का? और ये वाला
ये फ्राई
ये कितने का?
ये 150 रुपये किलो.
सुरमई 150 रुपये किलो. किलो का? इतना स्वस्त आहे. ऑनलाईन जर तुम्हाला कोणाला घ्यायचे असेल तर नंबर सांगा तुमचा. 8828363724. तर हा नंबर आहे, जर कोणाला ऑनलाईन फिश घ्यायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही डायरेक्ट फिश घेऊ शकता. किती घ्यायला लागेल तरी ऑनलाईनमध्ये? नाही नाही, पार्सल कैसे करेंगे?
गाड़ी से भेजेंगे.
अच्छा, नंबर ॲड्रेस देंगे तो पार्सल कर देंगे. ओके. पण बरेच आहेत मच्छीवाले आणि तिकडे ह्या साईडला सगळे शॉप आहेत बघा. हे शॉपवाले आहेत, त्यांचे शॉप लावत आहेत. आणि ही जी रस्त्यावर बसली ती सगळे आपला हा मार्केट आहे, म्हणजे सकाळचा मार्केट. वाकटी कशी आहे? 500 रुपये. पूर्ण भेल आहे, म्हणजे याच्यामध्ये सगळे मासे, सुकट बिकट सगळं मिक्स आहे. कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपये किलो. हे बघा, हे माखले आहेत, साफ केलेले आहेत का? हे बघा, हे 600 रुपये किलो आहेत आणि
हे 450.
हे 450 रुपये किलो आहेत. या माकल्या घेतल्यात मी, माकल्या चांगल्या लागतात चवीला आणि एकदम फ्रेश आहेत बघा. मोठ्या माकलीचा म्हणजे सुकवलेला आहे. अर्धा किलो दे. बासमती तांदूळ ऐकले असेल तर इकडे बासमती जवळा पण आहे. <laughs> कसं आहे? 180 रुपये किलो आहे. तिकडे हा 120ला होता पुढे जाऊन आणि इकडे 180ला आहे. आले तर संपूर्ण मार्केट फिरा आणि नंतर सुकी मच्छी घ्या, कारण प्रत्येकाकडे वेगवेगळे रेट असतात. जर काही ठिकाणी सेम क्वालिटीची मच्छी असते पण रेट वेगवेगळे असतात. तर डायरेक्ट एकाच ठिकाणी मच्छी घेऊ नका, पूर्ण मार्केट फिरा फिरा आणि त्याच्यानंतर मग मच्छी घ्या. तर मंडळी तुम्ही पाहिलं असेल खूप मस्त आणि सुकी मच्छी इथे एकदम स्वस्त आहे. म्हणजे एवढे मार्केट फिरले मी सुक्या मच्छीचे, त्याच्यापेक्षा खूप स्वस्त मच्छी आहे. पण जास्त करून इथे आंबाड, सुकट, जवळा, बोंबील वगैरे हे जास्त आहेत. वाकट्या पण खूप कमी दिसतात मला, म्हणजे पाहिजे अशा नाही मिळाल्या, पण बाकी जर जवळा वगैरे तर एकदम फ्रेश आहे. मी आता मस्त हे घेतले, काय बरं, माखल्या घेतल्या, त्या पण एकदम फ्रेश होत्या, त्या तर कधीतरी पाहायला मिळतात. तर आले तर नक्की या मार्केटला या, सकाळी या. जर एकदम स्वस्त पाहिजे असेल सुकी मच्छी तर अगदी सकाळी लवकर आले 6 वाजता, 6, 7, 6, 7, 8च्या दरम्यानमध्ये तर चांगली मच्छी मिळेल. आणि दिवसभर मार्केट तसं असतोच इथे. तर मंडळी आले तर या शिवडीच्या सुक्या मच्छीच्या बाजारात नक्की या आणि मस्त अशी सुकी मच्छी विकत घ्या. तर आजचा हा माझा शिवडीतला सुक्या मच्छीचा बाजार तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.